महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शेवाळेवाडी फाटा येथे मॅराथॉन इंटरनॅशनल स्कूल आहे. काही दिवसांपूर्वी हडपसरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी शाळा व्यवस्थापनाविरोधात आंदोलन केले होते. यावेळी शाळा व्यवस्थापकांनी खुलासा केलाय. नेमकं काय प्रकरण आहे या बातमीमधून पाहूयात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ज्या दिवशी शाळेत जाऊन आंदोलन केले त्या दिवशी मुख्याध्यापक सौ रोहिणी लाड उपस्थित होत्या. स्कूलमध्ये व्यवस्थापन नीट नाही, शाळेचा परवाना रद्द करा अशा घोषणा देऊन शाळेच्या आत आंदोलन केले. शाळा व्यवस्थापनाविरुद्ध यावेळी आंदोलक आक्रमक झाले होते. महिला शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये घबराहट निर्माण झाली. शाळेच्या महिलांशी गैरवर्तन केल्याचा आरोप केला आहे.
माझं नाव मिसेस रोहिणी लाड. मी मुख्याध्यापिका आहे मॅरेथॉन इंटरनॅशनल स्कूलची. शाळेच्या गुणवत्तेविषयी बोलायचं म्हटलं तर आपल्या शाळेमध्ये शिक्षणाचा दर्जा अतिशय उत्तम आहे आणि याचंच उदाहरण जर सांगायचं झालं तर आत्ताची ही जी दहावीची विद्यार्थिनी आपली 94% ज्या कापसे विद्यार्थिनीला मिळालेले आहे, तो हा आपल्या चांगल्या शिक्षणाचाच एक भाग आहे किंवा त्याचा एक तो रिझल्ट आहे. आपल्या शाळेमध्ये सगळ्या ॲक्टिव्हिटीज अगदी प्रॉपरली घेतल्या जातात. याच्यामध्ये हॉर्स रायडिंग असो, स्विमिंग असो, कराटे असो, ह्या सर्व ॲक्टिव्हिटीज आपण अगदी रोजच्या रोज आणि ह्या ग्रेड 1पासून तर 8पर्यंत आपण ह्या सर्वांना देतो. वेदिक मॅथ्स आहे, फॉरेन लँग्वेजेस आहे आणि प्लस आपण विद्यार्थ्यांकडून फीज व्यतिरिक्त काहीही घेत नाही. प्लस पहिलीला जेव्हा ॲडमिशन होतं किंवा ज्याही क्लासला ॲडमिशन होईल त्यांना ज्या वर्षी फीज ॲप्लिकेबल असेल तीच 12वीपर्यंत राहते. फीजमध्ये कोणतीही फीज वाढ वगैरे काही होत नाही. आपल्या विद्यार्थी जो नववीचा आहे, तर ज्याचे पालक आता आंदोलनामध्ये सहभाग ज्यांनी घेतला होता, तर त्या विद्यार्थ्याचं असं म्हणणं आहे की माझ्या वडिलांचे संबंध यांच्यामार्फत डायरेक्ट अजित पवारांशी आहेत आणि तो ह्या गोष्टीवर टीचर्सला दमदाटी केलेली आहे आणि ह्या वातावरणामुळे शिक्षकांमध्ये पण घबराटीचं वातावरण आहे.
शाळेत आंदोलनावेळी बिनबुडाचे खोडसाळपणे आरोप करून मॅराथॉन इंटरनॅशनल स्कूलची बदनामी करणाऱ्या एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी धमकी दिली. राज्यातील मोठ्या नेत्याच्या नावानं धमकावून लाखो रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप संस्थेचे व्यवस्थापक एस चव्हाण यांनी केला आहे.
माझं नाव चव्हाण सर आहे. मी मॅरेथॉन स्कूलमध्ये ॲडमिन पदावर कार्यरत आहे. 20 सप्टेंबर रोजी जे राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटाच्या लोकांनी स्कूलमध्ये खोडसाळपणे येऊन आंदोलन केले व खोटे आणि बिनबुडाचे सर्व आरोप लावले. त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही. शाळेला बदनाम करणे हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता आणि आम्हाला असं आमच्या लक्षात आता आलेलं आहे की त्यांना शाळेला ब्लॅकमेल करून व खंडणी मागून पैशाची वसुली करण्याचं त्यांचं त्याच्या पाठीमागचं धोरण होतं. काल सोमवारी मला हडपसर हॉटेल इथे डॉक्टर शंतनू जगदाळे व त्यांचे कार्यकर्ते यांच्यामार्फत 2 वेळा हॉटेलमध्ये हडपसरमध्ये बोलवण्यात आले.
व त्यांनी मला असं सांगितले की तुम्हाला जर शाळाला जर थांबवायचं असेल, जे आम्ही जी बदनामी वाढवतच राहणार आहे, आम्ही शाळेला भविष्यामध्ये तुम्हाला शाळेच्या समोर आम्ही बेमुदत उपोषण करणार, वारंवार आम्ही मीडियाला शाळेमध्ये बोलून घेणार आणि तुम्हाला तुमच्या शाळेला लॉक आणि टाळं ठोकल अशी पूर्णपणे आम्ही तयारी चालू केलेली आहे. मी म्हटलं सर असं कशासाठी, हे तुम्ही कशासाठी असं सगळं विषय करत आहे? जो काही विषय झालता छोटासा, तुमच्या मुलाला काय एखादी दोन चापट शिक्षकांनी पनिशमेंट म्हणून डिसिप्लिनसाठी दिली असेल, पण त्याच्यामध्ये एवढं काय विषय वाढवायचं काय कारण नाही आहे.
शाळेचा परवाना रद्द करा, आम्ही एका राजकीय नेत्याच्या खूप जवळचे आहोत, आम्ही शाळेला टाळे ठोकू अशी धमकी देऊन लाखो रुपयांची मागणी हडपसरमधील एका हॉटेलमध्ये केल्याचं संस्थेचे व्यवस्थापक एस चव्हाण यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, शिक्षण अधिकारी, पोलीस आयुक्त यांच्याकडे लेखी तक्रार व्यवस्थापनानं केली आहे.
तर त्यांनी हॉटेलमध्ये दोन वेळा जे कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या शंतनू जगदाळेमार्फत जायभाय, त्याच्यानंतर तो गणेश ढाकणे यांच्यामार्फत जे लोक आले होते त्यांनी आम्हाला 17 ते 18 लाख रुपये तुम्हाला जे कार्यकर्ते आंदोलनाला आलेले आहेत त्यांना तुम्हाला द्यावे लागतील, नाहीतर आम्ही शाळेच्या समोर बेमुदत उपोषण करू आणि शाळेला जेवढं बदनाम करता येईल तेवढं आम्ही बदनाम करू आणि शाळेचं कामकाज बंद पाडू असं त्यांनी बोललं.
शाळेची बदनामी करून सोशल मीडियावर पोस्ट आणि चुकीची बातमी प्रसिद्ध केल्याबद्दल संबंधित व्यक्तीवर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचंही व्यवस्थापक एस चव्हाण यांनी सांगितलंय.
ज्या लोकल न्यूज चॅनेलवाले परवा इथं आंदोलनाच्या दिवशी आलेला होता त्याने पण त्यांच्यामार्फत पैशाची मागणी केली, आम्हाला जर ही बातमी थांबवायची असेल तर तुम्हाला आम्हाला पैसे द्यावे लागतील असं त्यांनी आम्हाला त्यांच्यामार्फत सांगितलेलं आहे. हे सर्व पुरावे हॉटेलमध्ये CCTVमध्ये तुम्ही चेक करू शकता, ते CCTV footage delete होता कामा नये. परवानगी आहे, 2019 पासून शाळेला परवानगी आहे. सर्व परवानगीचे पेपर इथे माझ्यासोबत आहेत. शाळेच्या परवानगीचे तुम्ही हे बघू शकता. शाळेचा हा परवानगीचे पेपर आहेत, संस्थेचा हा शासन निर्णय आहे. त्याच्यानंतर हे संस्थेचे नोंदणीचे प्रमाणपत्र आहेत सर्व. आमच्याकडे सगळ्या परवानगीचे पेपर आहेत शाळेकडे सर्व. त्यानंतर काल त्यांनी ज्यावेळेस आम्हाला हॉटेलमधनं बाहेर निघाल्यानंतर आम्ही इमिजिएटली म्हणजे आमच्या वरिष्ठांनी मुख्यमंत्री कार्यालयात संपर्क साधला आणि त्यांना असं सांगितलं की आम्ही त्यांना असं सांगितलं की ते आमच्याकडनं खंडणी स्वरूपात पैसे मागत आहे, नाहीतर आम्ही आंदोलन तीव्र करतो असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयातून ऑफिसमधून एका व्यक्तीचा फोन डॉक्टर शंतनू जगदाळे यांना आलेला आहे आणि त्यावेळेस माझं डॉक्टर शंतनू जगदाळे आणि ते जे व्यक्ती आहेत त्यांचा कॉन्फरन्स कॉल झाला. त्यावेळेस मी त्यांनाही सांगितलं की ह्यांनी 17 ते 18 लाख रुपये खंडणी ह्यांच्या माणसामार्फत आणि ब्लॅकमेल करून पैसे मागत आहेत. त्यानंतर काल संध्याकाळी परत शंतनू जगदाळे यांनी मुख्यमंत्री ऑफिसच्या रिलेटेड जो माणूस आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना सांगितलं की साहेब हा विषय तुम्ही CM साहेबांकडे घेऊन जाऊ नका, हा विषय आपण खालच्या लेवलला भेटू, आम्ही हा विषय वाढवत नाही, पुढे आम्ही याच्यामध्ये कुठलंही आंदोलन वगैरे काही करणार नाही असं त्यांनी तिथं वरती आम्हाला सांगितलेलं आहे.
काल ज्यावेळेस हॉटेलमधून बाहेर आल्यानंतर शंतनू जगदाळे, सुनील जायभाय, गणेश ढाकणे आणि हा मंगेश सोनावणे ह्या सगळ्यांनी मिळून मला असं सांगितलं, तुम्ही जर आमची पैशाची पूर्तता नाही केली तर आम्ही तुमच्याविरुद्ध खोटे गुन्हे व तुम्हाला खोट्या केसेसमध्ये अडकवू आणि तुम्हाला व तुमच्या शाळेला लॉक कसं होईल याची आम्ही पूर्ण व्यवस्था करू. जर भविष्यामध्ये आमच्या शाळेवरती किंवा माझ्यावरती किंवा आमच्या कुठल्याही स्टाफवरती काही आपत्ती आली तर हे चार लोक त्याच्यासाठी पूर्णपणे जबाबदार असतील. याच्यामध्ये आम्ही ऑलरेडी तक्रार आम्ही शिक्षण विभागाला पण दिलेली आहे आणि अजितदादा पवार साहेब यांना पण आम्ही तक्रार दिलेली आहे आणि शिक्षण विभागाला पण आम्ही तक्रार ईमेलद्वारे पोहोचवलेली आहे. ज्या लोकल न्यूज चॅनेलवाल्यांनी त्या दिवशी मुद्दामून जे खोडसाळ खोटेपणाचे आरोप केलेले आहेत, जे त्यांनी सत्यता न तपासता, पडताळणी न करता आमच्या शिक्षकांवर, प्रिन्सिपलवर, माझ्यावर जे काही खोटे आरोप केलेले आंदोलनामार्फत, तर त्यांच्याविरुद्ध पण आमची संस्था, शाळा मानहानीचा, अब्रू नुकसानीचा व डिफेमेशनचा दावा करून त्यांना कोर्टामध्ये कायदेशीररित्या खेचणार आहे. धमकावण्यात अशा पद्धतीने आलं, काल ज्यावेळेस हॉटेलमध्ये गेलो त्यावेळेस त्यांच्याच एका कार्यकर्त्यांनी मोबाईल काढून मला दाखवला. हॉटेलचा पाहिजे CCTV आपण चेक करू शकता की मी स्वतः अजितदादांच्या सोबत असतो असा त्यांनी मला व्हिडिओ दाखवला. आणि परवा आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये सुद्धा फक्त एकच पालक होता, बाकी त्याच्यामध्ये कोणीही पालक नव्हते. ह्या लोकांनी खूप साऱ्या पालकांना कॉन्टॅक्ट केला की आम्ही शाळेमध्ये आंदोलन करणार आहे, तुम्ही पण तिथे या, पण कोणताही पालक काल त्या दिवशी आंदोलन आलं नाही. फक्त राजकीय नेते आंदोलन करते ते पैशासाठी फक्त इथं आलेले होते. त्यांना शाळेला ब्लॅकमेल करायचं होतं व खंडणी मागायची होती, हे याच्यातून सिद्ध पूर्णपणे झालेलं आहे. आणि हे लोक पार्टीचा नावाचा वापर करून, पार्टीला बदनाम करून हे अशा पद्धतीचे गैरप्रकार हे लोक करत आहेत.
यावेळी केलेल्या आरोपांवर राष्ट्रवादी काँग्रेस हडपसर विधानसभा अध्यक्ष शंतनू जगदाळे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
मॅराथॉन इंटरनॅशनल स्कूलच्या अनेक पालकांची तक्रार माझ्याकडं होती की ते शाळेचे दप्तर, इतर हे शिक्षक नाहीत किंवा जे शिक्षक आहेत त्यांना 2 महिन्यानंतर काढलं जातं, त्यांचे पगार दिले जात नाही. त्याविरुद्ध आम्ही पोलीस प्रशासनाला अर्ज दिला होता की आम्ही शाळेपुढं आंदोलन करणार आहोत. पोलीस प्रशासनाने आमच्याशी पण चर्चा केली, पण शाळेचं तिथं चर्चा करायला कोणी आलं नाही. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं. त्यांचे जे आरोप आहेत ते बिनबुडाचे आहेत. मी कोण शाळेची मॅनेजमेंट त्यांना कोणालाही ओळखत नाही, मी त्यांना कोणालाही भेटलो नाही. माझ्याकडे त्यांचं रेकॉर्डिंग आहे की त्यांनी मी पैसे त्यांना कुठेही मागितले नाहीत. त्यामुळं माझ्यावर केलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. त्याच्याविरुद्ध मी संविधानिक त्यांच्याविरुद्ध जर असे आरोप करीत असतील तर मी त्यांच्याविरुद्ध ह्याचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.